जय हिंद मित्रांनो, स्वागत गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, महत्त्वाचं पत्र सध्या बघा इश्यू करण्यात आलं आहे शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाच्या वतीने माननीय जे काही आयुक्त कार्यालय आहे महाराष्ट्र राज्य पुणे, तर ह्यांना तर हे पत्रामध्ये बघा जे काही फेज टू संदर्भात महत्त्वाचे जे काही जाहिराती आहे तर त्या जाहिराती सध्या बघा अपलोड करण्यासंदर्भात आणि महत्त्वाचं आपल्या सर्वांसाठी म्हणजे जे काही स्व प्रमाणपत्र आहे तर त्या स्व प्रमाणपत्रामध्ये एडिटिंग करण्यासंदर्भात या ठिकाणी एक महत्त्वाची संधी सध्या बघा देण्यात आली. तर ज्या उमेदवारांचं सध्या काही प्रमाणपत्रामध्ये किंवा मग जे स्व प्रमाणपत्रामध्ये काही त्या ठिकाणी तफावत किंवा चुकीची माहिती त्याच्यात भरली गेली असेल तर ते संपूर्ण बघा एडिट करण्यासंदर्भात देखील ह्या पत्रामध्ये उल्लेख आहे. तर सविस्तर आपण बघूया. तर हे जे पत्र आहे तर ह्या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाचं दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसचं पत्र आहे. तर हे अतिशय महत्त्वाचं पत्र असणार आहे आणि ह्या पत्रासाठी या ठिकाणी जो विषय देण्यात आला आहे तो विषय म्हणजे पवित्र पोर्टलमार्फत खाजगी संस्थांना मार्गदर्शक सूचना तसेच दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पद भरती करण्यासाठी नव्याने येणाऱ्या जाहिरातीसाठी या ठिकाणी बघा इमाव किंवा मग एस ई बी सी या प्रवर्गातील आरक्षणाचा लाभ तसेच दहा टक्के रिक्त पदाकरिता कार्यवाही करण्याबाबत या ठिकाणी महत्त्वाच्या सूचना सध्या देण्यात आल्या आहे. म्हणजे जी काही दहा टक्के पदकपात झाली होती तर ती पदकपात संदर्भात या ठिकाणी संपूर्ण जी काही भरती प्रक्रिया असेल तर ती सध्या सुरू करण्यासंदर्भात या ठिकाणी कार्यवाही संदर्भात हे महत्त्वाचं पत्र आहे. त्याचबरोबर खाजगी शैक्षणिक संस्थांना मार्गदर्शक सूचना आणि दुसऱ्या टप्प्यातील पदभरतीसाठी महत्त्वाचे जे काही नव्याने येणाऱ्या जाहिराती आहेत तर त्यासाठी जे काही सूचना असेल तर त्या सूचना इथे देण्यात आल्या आहेत. तर सविस्तर आपण बघूया. तर ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की हे जे पत्र आहे तर ह्या पत्रामध्ये जी माहिती आहे तर ती आपल्याला news bulletin च्या मार्फत देखील सध्या देण्यात आली होती. तर आपल्याला माहिती आहे की सध्या बिंदू नामावलीमध्ये त्रुटी आढळल्या होत्या आणि त्याच्यामध्ये दहा टक्के जे काही जागा आहे तर त्या सध्या राखून ठेवण्यात आल्या होत्या आणि दहा टक्के रिक्त पद भरतीच्या संदर्भात महत्त्वाचं जिल्हा परिषद आणि जे काही स्थानिक स्वराज्य संस्था असेल, नपा असेल, मनपा असेल तर त्यांच्याकडून त्रुटी ह्या ठिकाणी बघा दूर करून महत्त्वाचं शहानिशा करून दहा टक्के रिक्त पद भरतीबाबत प्रमाणपत्र सध्या मागवण्यात आले होते आणि दुसऱ्या टप्प्यातील जी काही पदभरती आहे तर ती पदभरती दहा टक्के पदभरतीचा समावेश करण्यात यावा असा संदर्भात सूचना देखील देण्यात आल्या होत्या. त्यानंतर जे भरती प्रक्रियेमध्ये बघा अपात्र असेल, गैरहजर, रुजू न झालेले उमेदवारामुळे रिक्त राहिलेली जी पदं आहेत तर ती रिक्त राहिलेली पदं उर्वरित उमेदवारामधून गुणवत्तेनुसार भरण्यासंदर्भात जे काही भरती प्रक्रियेचा एक भाग आहे आणि त्यानुसार पुढील सर्व भरती प्रक्रियेमध्ये अपात्र, गैरहजर, रुजू न झालेले उमेदवारांना देखील रिक्त राहिलेले पदं उर्वरित बघा उमेदवारामधून गुणवत्तेनुसार भरण्यात याव्यात. तशा शासन निर्णय देखील आहे. दहा अकरा दोन हजार बावीस अन्वये जी काही टेट परीक्षा चाचणीनंतर पदभरतीची आवश्यक ती कार्यवाही बघा या ठिकाणी तीन महिन्यानंतर एकदा पुन्हा व्यवस्थापनाकडून पोर्टलवर जाहिराती घेण्यात याव्या अशी तरतूद होती आणि त्या अनुषंगाने महत्त्वाचा जो काही प्रस्ताव होता तर तो प्रस्ताव सध्या खाजगी शैक्षणिक संस्थांना जाहिराती देण्यासंदर्भात, सुविधा देण्यासंदर्भात महत्त्वाचा जो टॅब आहे तर तो देखील अवेलेबल करून देण्यात आला होता. तर ह्याच्यामध्ये जे महत्त्वाचं आपल्यासाठी असणार आहे तर ते इथे खाली देण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये बघा जे सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय करिता अधिनियम होता दोन हजार चोवीसमध्ये राज्यात बघा सव्वीस दोन दोन हजार चोवीसला लागू करण्यात आला आणि त्या अनुषंगाने प्रशासनात जे विविध विभागात जे काही शासन निर्णय किंवा पत्राद्वारे वेळोवेळी या ठिकाणी निर्देश देखील देण्यात आले आणि ते निर्देश या ठिकाणी बघा सूचना विचारात घेऊन नव्याने येणाऱ्या जाहिरातीमध्ये सामाजिक व जे शैक्षणिक मागास जो जो प्रवर्ग आहे म्हणजे ह्या ठिकाणी बघा ए सी बी सी या प्रवर्गाकरिता विहित आरक्षणाचा विचार घेऊन पवित्र पोर्टलमार्फत जाहिराती देण्याबाबत सर्व जे काही नियुक्ती प्राधिकाऱ्यांना सूचना या ठिकाणी देण्यात आल्या आहे. आणि ह्याच्यामध्ये बघा सर्वात महत्त्वाचा हा जो काही पॅराग्राफ आहे तर ह्याच्यामध्ये काय लिहिण्यात आले की इथं बघा जे काही टेट परीक्षेमध्ये दोन हजार बावीस अनुसार चालू शिक्षक भरतीमध्ये उमेदवारांनी त्यांच्या स्वप्रमाणपत्रामध्ये खुला व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकात बघा असा जो काही प्रवर्ग नमूद केला आहे तर उमेदवारांना सद्यस्थितीत सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग असेल तर तो वर्गाकरिता असलेले आरक्षण व कुणबी नोंदीच्या आधारे इतर मागास प्रवर्गातील येणारे आरक्षण प्राप्त होत आहे. यास्तव बघा सदर उमेदवारांना पुढील येणाऱ्या जाहिरातीमध्ये प्राप्त होणारे आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी स्वप्रमाणपत्रामध्ये बदल करण्याची संधी देण्यात यावी. तसेच शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस या आधारे यापूर्वी स्वप्रमाणपत्रामध्ये शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हतेबाबत माहिती उमेदवारांना नोंद न केल्यामुळे बघा केवळ तांत्रिक चुकीमुळे उमेदवारांना त्यांची बघा अर्हता प्राप्त करूनही अशा उमेदवारांना विचारात घेण्यात आले नाही. यास्तव दिनांक बारा दोन दोन हजार तेवीस पूर्वी विहित अर्हता प्राप्त असणाऱ्या सर्व उमेदवारांना पुढीलपैकी जाहिरातीमध्ये भाग घेण्याची संधी देण्याकरिता स्वप्रमाणपत्रामध्ये बघा दुरुस्ती करण्याची संधी देण्यात यावी. हे आपल्यासाठी महत्त्वाचं इथे बघा स्टेटमेंट सध्या आलेलं आहे. म्हणजे जी पात्रता होती शैक्षणिक पात्रता तर ती पात्रता कधीपर्यंत होती की बारा दोन दोन हजार तेवीस पूर्वी विहित जे काही अर्हता प्राप्त करणारे सर्व उमेदवारांना पुढील जाहिरातीमध्ये बघा भाग घेण्यासाठी संधी देण्याकरिता महत्त्वाचं या ठिकाणी स्वप्रमाणपत्रामध्ये दुरुस्ती करण्याची संधी इथं देण्यात यावी. तर हा एक महत्त्वाचा टॅब सध्या इथं अवेलेबल केला जाणार आहे. आणि यापूर्वी जे काही बारा दोन दोन हजार ते तेवीस पूर्वी ज्यांची अर्हता प्राप्त झाली असेल अशा संपूर्ण उमेदवारांना त्यांची जी काही स्वप्रमाणपत्रामध्ये ज्या सध्या चुकी चूक झाली असेल तर त्या दुरुस्ती करण्यासंदर्भात इथे महत्त्वाचा फेज टूमध्ये सध्या बघा टॅब देण्यात येणार आहे. आणि याच्यामध्ये संपूर्ण जी काही दुरुस्ती असेल तर ती एकंदरीत दुरुस्ती सध्या बघा इथं केली जाणार आहे. आणि महत्त्वाचं जे काही शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हतेसंदर्भात इथं संपूर्ण डिटेल्स त्याला त्याच्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी बघा बारा दोन दोन हजार तेवीस पूर्वीची अर्हता प्राप्त असणारे जे उमेदवार आहे तर त्या उमेदवारांनाच इथे भाग घेण्याचे सध्या बघा देण्याकरिता महत्त्वाच्या जे दुरुस्तीचं संधी इथे देण्यात आलेली आहे. तर ही एक महत्त्वाची सध्या बघा अपडेट होती. तर आता जे काही फेज टूमधली जी काही जाहिरात असेल तर ती जाहिरात बघा लवकरात लवकर सध्या पवित्र प्रणालीवर सध्या बघा अपलोड होईल आणि अपलोड झाल्यानंतर दहा टक्के असेल, त्यानंतर पात्र, अपात्र, गैरहजर आणि रिक्त राहिलेली पदे, तसेच जे काही संस्थाच्या जाहिराती आहे तर त्या जाहिराती, नवीन जाहिराती तर अशा ह्या ठिकाणी बघा आपल्याला पाहायला या ठिकाणी मिळू शकतात. तर ही एक महत्त्वाचं जे काही पत्र होतं तर हे पत्र बघा कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासन शिंदे सरांचं सध्या पत्र इथं इश्यू झालेलं आहे. तर ह्याच्यावरती आता पुढील जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही बघा लवकरात लवकर आपल्याला पाहायला मिळू शकते. तर एकंदरीत फेस टू संदर्भात दहा टक्के असेल, अपात्र, रिक्त आणि गैरहजर असेल, तसेच जे काही नव्याने येणाऱ्या जाहिराती असेल संस्थेच्या तर त्या एकंदरीत ह्याच्यामध्ये होऊ शकतात. तर सध्या तरी जो काही टॅब आहे तर तो टॅब म्हणजे आपल्याला इथं जे काही दुरुस्ती करण्यासंदर्भात असणार आहे आणि स्वप्रमाणपत्रामध्ये सेल्फ सर्टिफिकेशनमध्ये सध्या दुरुस्ती संदर्भात महत्त्वाचा टॅब सध्या अवेलेबल होणार आहे. तर त्याच्यामध्ये तुमची जे काही दुरुस्ती असेल तर ती दुरुस्ती सध्या बघा अर्हते संदर्भात त्या ठिकाणी करू शकतात. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट वेळोवेळी मिळत जाईल. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.